नमस्कार, मी सौ शिवानी प्रीतम कळसकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आणि छत्रपती युवा प्रतिष्ठान आयोजित राजधानी दांडिया महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे. तरी मी संपूर्ण सातारकर वासियांना विनंती करते आणि स्पेशली महिलांना विनंती करते की तुम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भरपूर म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यावा. यावर्षी आपण दांडिया महोत्सवासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये अतिशय सुंदर सुंदर बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. बक्षिसांचं स्वरूप मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बक्षिसांमध्ये सोफा सेट, वॉटर प्युरिफायर, कपाट, ड्रेसिंग टेबल आणि सन्मानपत्र तसेच स्मार्ट वॉचेस अशा प्रकारची विविध बक्षिसे आपण ठेवण्यात आलेली आहेत. आणि कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे दांडियाच्या शेवटच्या दिवशी एक तारखेला आपल्या सर्वांचे लाडके नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्याच समवेत सैराट मराठी चित्रपटातील आकाश ठोसर उर्फ परशा हे देखील उपस्थित. महोत्सव दोन हजार पंचवीस आज दिनांक सव्वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर सायंकाळी सहा ते दहा या वेळेत चालू राहील. तरी मी संपूर्ण सातारकर वासियांना विनंती करते की तुम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील भरपूर प्रमाणात उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्यावा. धन्यवाद.